M S R T C भरती दोन हजार पंचवीस महाराष्ट्रातील सुवर्णसंधी. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ M S R T C मार्फत इतिहासातील सर्वात मोठी मेगाभरती जाहीर झाली आहे. यामध्ये अंदाजे एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट पदे विविध विभागांमध्ये भरली जाणार आहेत. ही भरती महाराष्ट्रातील युवक युवतींसाठी स्थिर सरकारी नोकरी मिळवण्याची मोठी संधी आहे. भरतीचे तपशील, पोस्ट डिटेल्स. एकूण रिक्त पदे एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट. उपलब्ध पदे, वेकन्सी लिस्ट. चालक ड्रायव्हर, वाहक कंडक्टर, लिपिक क्लर्क, यांत्रिक मेकॅनिक, ट्रॅफिक नियंत्रक, अप्रेंटिस प्रशिक्षार्थी. विभागनिहाय जागा, डिव्हिजन वाईज वेकन्सीज. रत्नागिरी विभाग नऊशे चाळीस पदे. चालक, वाहक, क्लर्क, यांत्रिक, ट्रॅफिक नियंत्रक. नाशिक विभाग चारशे सेहेचाळीस अप्रेंटिस पदे. Electrician, fitter, welder, turner, painter, mechanic. Nashik प्रशिक्षण केंद्र तीनशे सदुसष्ट प्रशिक्षण पदे. Carpenter, welder, fitter, turner, refrigeration व इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक. जालना विभाग बावीस मेकॅनिक पदे, मोटर व्हेकल. वेतन सहा हजार रुपये वजा दहा हजार चारशे रुपये प्रतिमाह. नागपूर विभाग पाच अप्रेंटिस पदे. अर्जाची अंतिम तारीख दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. ऑफलाईन अर्ज. शैक्षणिक पात्रता, क्वालिफिकेशन. किमान दहावी बारावी उत्तीर्ण, I T I उत्तीर्ण संबंधित ट्रेडमध्ये. पदवीधर उमेदवारांसाठी काही पदांवर संधी. चालक पदासाठी वैध ड्रायव्हिंग लायसन्स आवश्यक. वयोमर्यादा, एज लिमिट. किमान वय अठरा वर्षे, कमाल वय तीस ते पस्तीस वर्षे, पदनिहाय बदलते. आरक्षित प्रवर्गाला शासनमान्य सवलत लागू. अर्ज प्रक्रिया, how to apply. अर्ज ऑनलाईन, ऑफलाईन दोन्ही प्रकारे स्वीकारले जातील. अर्जासोबत जोडावयाची कागदपत्रे: शैक्षणिक प्रमाणपत्रे, जात प्रमाणपत्र लागू असल्यास, रहिवासी दाखला, ड्रायव्हिंग लायसन्स चालक पदासाठी. अपूर्ण अथवा चुकीची माहिती दिल्यास अर्ज रद्द केला जाईल. निवड प्रक्रिया, सिलेक्शन प्रोसेस. एक लेखी परीक्षा, दोन शारीरिक चाचणी, तीन वाहन चालविण्याची कौशल्य चाचणी, चार कौशल्य चाचणी मेकॅनिक अप्रेंटिस, पाच मुलाखत, सहा कागदपत्र पडताळणी. पगार व सुविधा, सॅलरी आणि बेनिफिट्स. अप्रेंटिस कालावधी सहा हजार रुपये वजा दहा हजार चारशे रुपये प्रतिमाह. नियमित सेवेत सामील झाल्यावर शासनमान्य वेतन अधिक पी एफ अधिक भत्ते अधिक वैद्यकीय सुविधा. कायमस्वरूपी सरकारी नोकरीची हमी. M S R T C मध्ये नोकरीचे फायदे: स्थिर आणि कायमस्वरूपी नोकरी, सामाजिक मान्यता व सुरक्षित भविष्य, प्रवास सवलती व शासकीय सुविधा, भविष्य निर्वाह निधी पी एफ पेन्शन योजना, महाराष्ट्रभर काम करण्याची संधी. महत्त्वाच्या सूचना: अर्ज अंतिम तारखेपूर्वी पूर्ण करावा. अधिकृत जाहिरात व माहिती फक्त संकेतस्थळावर उपलब्ध आहे. बनावट कागदपत्र सादर केल्यास उमेदवार अपात्र ठरेल.
परीक्षा व अर्जाच्या तारखा लवकरच अधिकृतरित्या जाहीर होतील. डिस्क्रिप्शनमध्ये अर्जाची अधिकृत लिंक दिलेली आहे. M S R T C Bharti दोन हजार पंचवीस, तुमच्या भविष्याचा मार्ग इथून सुरू होतो. तयारीला लागा आणि सुवर्णसंधीचा लाभ घ्या.